आणि जे दंडी कुणी मास्टर माइंड प्लान आखला त्या मास्टर माइंड सुद्धा गदा आड केलं पाहिजे बीड मध्ये ही दहशत कशासाठी आहे काय म्हणू नये बीडच्या जनतेत दहशत कुणी पसरवलेली आहे सहज आहे त्याला उचलून ने त्याला फरार कर त्याला किडनॅप कर अरे बीड आहे का बिहार आहे परंतु या बीडचा बिहार आम्ही होऊ देणार लढाई माणुसकीचा विषय त्यामुळे आम्ही घाबरणार नाही उलट त्यांच्या मुलांसोबत त्यांच्या पत्नी सोबत खांद्याला खांदा लावून किंवा त्याच्यापेक्षा दोन पाहुया पुढे होऊन आम्ही न्याय मागणार तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही या निकम्या मंत्री तर भेटत नाहीत हिंमत आहे का नाही कोणास कोणा गृहमंत्री आणि जे भेटत आहेत नेते त्यांचं तुम्ही नाव ठेवते <laughs> त्यांना तुम्ही म्हणता पर्यटन करते या कुटुंबाने न्याय कोणाकडे मागायचा लोकशाही आहे का नाही या लोकशाहीला बळकट करण्यासाठी आणि संतोष आणण्याना न्याय देण्यासाठी ही लढाई चालू राहील